इथे शिवसेनेच्या 4 नंबर शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. या संदर्भात विभाग प्रमुख परमेश्वर कदम साहेब आपल्याबरोबर आहेत. साहेब, शिवसेनेचं 4 नंबर शाखेचं उद्घाटन झालं, त्या संदर्भात काय म्हणणार?
हे आपल्या सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपले शिवसेनेचे मुख्य नेते सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने आज शाखा क्रमांक 131 या घाटकोपर पूर्वमधील चौथ्या शाखेचं आम्ही आज उद्घाटन केलेलं आहे. या उद्घाटन प्रसंगी सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे येणार होते, पण काही अचानक कार्यक्रम आल्यामुळे त्यांचा कार्यक्रम स्थगित झाला आणि त्या कार्यक्रमासाठी आपल्या येथील पालकमंत्री मंगलप्रभात लोढासाहेब आणि येथील कार्यसम्राट आमदार आपले परागभाई शहा यांच्या हस्ते आणि या ठिकाणच्या सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. आणि ही शाखा सन्मान्य वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने चालणाऱ्या शिवसेनेची शाखा आहे. या शाखेमध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे प्रश्न कुठल्याही प्रकारची जात धर्म न पाहता सोडवण्यात येणार आहेत. या ठिकाणी पंतनगर हे शिवसेनेचा बालेकिल्ला असून या ठिकाणचे जे मराठी माणसांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी या शाखेचा सदुपयोग केला जाईल. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ज्याप्रमाणे तळागाळात जाऊन अहोरात्र काम केलं, त्याचप्रमाणे सन्मान्य मुख्यमंत्री देखील अहोरात्र काम करत आहे. सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 4 वाजेपर्यंत सन्मान्य मुख्यमंत्री साहेब वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देत असतात, वेगवेगळ्या लोकांना भेटत असतात आणि जो कोणी त्यांच्याकडे गेला त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी त्याच ठिकाणी त्याच जागेवरून तात्काळ फोन करून, मग ते कमिशनर असतील, जिल्हाधिकारी असतील, सर्व मोठमोठ्या अधिकाऱ्यांना किंवा छोटमोठ्या जे अधिकाऱ्यांची गरज असेल त्यांना फोन करून त्या सामान्य माणसाचा काम करण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे या शाखेतून देखील महानगरपालिकेचे, तहसीलदार कार्यालयाचे किंवा शाळांचे, ॲडमिशनचे किंवा आरोग्याचे प्रश्न सोडवण्याचे काम या ठिकाणचा शिवसैनिक, या ठिकाणचे शाखा प्रमुख दीपक चितळे आणि या ठिकाणचे विधानसभा प्रमुख आपले यशवंत मोरे साहेब करतील अशी सर्वांना मी ग्वाही देतो.
विभाग संघटन प्रमुख यशवंत मोरे आपल्या बरोबर आहेत. मोरे साहेब, शाखेचं उद्घाटन झालं, या शाखेमधून सर्वसामान्यांचे प्रश्न सुटतील का?
आमचे नेते कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या आशीर्वादाने एवढ्या चांगल्या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. त्यांनी जे आम्हाला शिकवलेलं आहे त्याच पद्धतीने आम्ही काम करू आणि जे लोकांचे प्रश्न असेल ते आम्ही 100% सोडवायचा प्रयत्न करू.
या ठिकाणी आपल्या घाटकोपर मुंबईमधील कार्यसम्राट नगरसेवक आणि विकास पुरुष परमेश्वर कदम साहेब यांच्या वतीने आज शिवसेनेच्या चौथ्या शाखेचं उद्घाटन झालं. पहिली शाखा रमाबाई कामराज, दुसरी शाखा घाटकोपर, आज चौथी शाखा झालेली आहे. मुंबईमधील गोरगरिबाचे प्रश्न असो, बेरोजगारीचे प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, घरांचा, गोरगरिबांचा घरांचा प्रश्न असो, आज मुंबईमध्ये रमाबाई कामराजमध्ये 16,575 घरं जे मेट्रो खाली आहे, याच्या बाधित होत आहे, त्यामध्ये सर्वांना त्याच ठिकाणी घरं देण्याचं काम परमेश्वर कदम साहेब करत आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, एकाही माणसाला मी बेघर करू देणार नाही. एकही जो माणूस अपात्र जरी झाला, ज्याच्याकडे पुरावे जरी नसले, पण तो इथे या ठिकाणी राहतोय, त्याला देखील घर देणार. हे विकास पुरुष आणि कर्मवीर मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभले. मी आपल्याला सांगतो, आपल्या महाराष्ट्रात हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपलं घाटकोपर देखील हे सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. परमेश्वर कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली हे घाटकोपर एकदम स्वच्छ आणि सुंदर होईल आणि परमेश्वर कदम या घाटकोपरचे भावी आमदार होतील.
परमेश्वर कदम ज्या विभागाचे विभाग प्रमुख आहेत, त्या विभागामध्ये कामराजनगर आणि माता रमाई नगर हे दोन विभाग येतात. दोनच दिवसापूर्वी MMRDA आणि म्हाडा यांच्या संयुक्त करार झालेला आहे. या झोपडपट्टींचा पुनर्विकास होणार आहे. त्या संदर्भात साहेब, हा निर्णय झालेला आहे, तुमचा विजय झालेला आहे, याबद्दल काय सांगाल?
हा सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं एक त्यांचा संकल्प आहे की वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एक स्वप्न पाहिलं होतं की मुंबई ही झोपडपट्टी मुक्त करायची. 1995ला त्यांनी झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी SRAची योजना राबवली. त्यावेळेस SRD नाव होतं, पण त्या योजना आणली होती आणि ती योजना या ठिकाणचे कार्यक्षम जे नेते होते त्यांनी करायला पाहिजे होती, पण ते अकार्यक्षम ठरले. आणि ज्यावेळेस सन्मान्य एकनाथ शिंदेसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यांनी निर्णय घेतला की ज्या ज्या SRAची योजना रखडलेल्या आहेत, बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न जे होतं की झोपडपट्टी मुक्त मुंबई करायचं, तर ते करण्यासाठी काय करता येईल, तर त्या निमित्ताने त्यांनी निर्णय घेतला की ज्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास प्रकल्प बिल्डरांच्या, विकासकांच्या हलगर्जीपणामुळे, निष्काळजीपणामुळे आणि त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे रखडलेला आहे, तर त्या झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रकल्प हा MMRDA सारख्या किंवा म्हाडासारख्या किंवा सिडकोसारख्या सरकारी प्राधिकरणामार्फत तो राबवला जाईल. तसा त्यांनी निर्णय घेतला आणि संपूर्ण मुंबईमध्ये सर्वात पहिला प्रकल्प MMRDA आणि SRAच्या संयुक्त विद्यमानाने संयुक्त करार झाला, जॉईंट व्हेंचर झालं आणि मुख्यमंत्र्याच्या आदेशानुसार त्या करारावर 2 दिवसापूर्वी सही झाली आणि त्यासाठी मग आपल्या कामराजनगर रमाबाईनगरमधील जवळपास 6,000 घरांचा सर्वे देखील झाला आहे. त्यांचं ॲनेक्सर 2 करण्याचं काम चालू आहे आणि यानंतर लोकांना माहिती देण्यासाठी परवा 7 तारखेला त्या ठिकाणी कामराजनगर रमाबाईनगरमधील शहीद स्मारक हॉलमध्ये MMRDAच्या अधिकाऱ्यांनी आणि SRAच्या अधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या एक बैठक घेतली होती. त्यामध्ये प्रोजेक्ट कसा असेल, प्रकल्प कसा असेल, प्रत्येक बिल्डिंगला जवळपास 8,500 फुटाची मोकळी जागा असेल, प्रत्येक बिल्डिंग ही 60 फुटी रोडला टच असेल आणि प्रत्येक ठिकाणी जवळपास 6 हे मोठमोठे गार्डन त्या ठिकाणी आहेत, ज्यामध्ये त्या ठिकाणच्या असलेल्या बुद्धविहार, भिक्खूनिवास आणि इतर मंदिरं, चर्च यांचं देखील त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात येणार आहे. त्या ठिकाणचा जो सर्वोत्कृष्ट प्लान करता येईल तसा प्लान केलेला आहे. त्या विभागात असलेल्या शाळांची देखील त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. तर त्या प्लान हा एकदम सर्वोत्कृष्ट प्लान आहे आणि त्या ठिकाणी सर्वसाधारण लोकांना सगळ्यांनाच घरं मिळणार आहेत. कारण रमाबाई आणि कामराजनगरमध्ये सर्वच लोक हे 2011 पूर्वीचे आहेत. रमाबाई आणि कामराजनगर ही झोपडपट्टी 1962 सालाची आहे, त्यामुळे त्यांच्याकडे सगळ्यांकडे 2011 पूर्वीचे पुरावे आहेत. काही लोकांनी खरेदी विक्री केली आहेत तर ते ट्रान्सफर केसमध्ये मंजूर होणार आहेत. आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो कायदा केला होता की 2011 पर्यंतच्या सर्व झोपडीधारकांना पात्र करण्यात येईल, त्यामुळे आमच्या इकडे एकही झोपडी अपात्र होणार नाही आणि या प्रकल्पामध्ये कोणालाही अपात्र करायचं नाही असं ठरलेलं आहे. या प्रकल्पामध्ये जे पुरावे ज्यांचे कमी दिलेले असतील किंवा कमी असतील तर त्यांना आपण पेंडिंग ठेवणार आहोत, त्यांचं राखीव ठेवून मग त्यांचा नंतर पुरावे परत मागून त्या झोपड्या देखील पात्र करण्यात येतील.
कामराजनगर, रमाबाई नगर यांचा विकास झाला तर तो ऐतिहासिक क्षण ठरेल. धारावी झोपडपट्टीनंतर कामराजनगर आणि रमाबाई नगर या लेवलपर्यंत झोपड्या येत आहेत. आपल्याला या झोपडपट्टीचा पुनर्विकास म्हाडा आणि SRAच्या माध्यमातून कसा करण्यात येईल याची सविस्तर माहिती विभाग प्रमुख परमेश्वर कदम यांनी दिलेले आहे. खरं तर हा जो प्रकल्प चालू आहे किंवा हा जो झोपडपट्टीचा पुनर्वसनाचा प्रश्न आहे हा स्वतः त्यांनी वैयक्तिक लक्ष घालून मार्गी लावलेला आहे. ज्ञानदेव सुतार, Loknirbhid.